रस प्यायला या म्हटलं माय उसाचा. तर मित्रांनो, रस प्यायला या, मस्त थंडगार.
तर मित्रांनो जय. मित्रांनो आपण आता मंदिरात येऊन पोहोचलेलो आहे. सर्व पाय वगैरे पडताय या आपली आई.
समीर डगळे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकन्स दाबायला विसरू नका.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे बारा तारीख एप्रिल महिन्यातली आणि आज हनुमान जयंतीसुद्धा आहे. आणि आपण आज आलो आहे आपल्या घोरपडे आईच्या जत्रेला, म्हणजे रंध्याच्या जत्रेला. तर आपल्या कुलदेवाच्या आज जत्रा आहे, आपण जाणार तिकडे, दर्शन विर्शन घेतो आणि तुम्हाला सगळं दाखवतो आणि जत्रा फिरवतो आज. तर चला जत्रा फिरायला. तर मित्रांनो आपण आता चाललोय हळूहळू, खूप गर्दी, आवाज आहे. तर आपण आता माईक अटॅच केलेला आहे आपला, दाखवतो तुम्हाला मी. गर्दी बघू शकता, मस्त दुकान आलेत मित्रांनो, भांडी बिंडी आले, सगळे आले, कपडे इकडे लोक घेतात कपडे. चला चला बारक्या पोरांना मित्रांनो भांडी, मस्त कानातले अंगठ्या बिंगट्या काय पण घ्या सगळा पन्नास रुपये. काय घेतो तू? थंडी मित्रांनो म्हटलं होते लोक इथं सरबत पितायत, आईस्क्रीम खातायत. तुम्हाला वेळ दिसत असेल, डायरेक्ट लोकांना घेत नाही मी, लोक म्हणतील शिव्या घालतोय मी.
तर बघता बघता माझी नजर गेली मित्रांनो इकडे गाड्यांवरती आणि माझे मला लहानपणीचे दिवसच आठवले. मी पण इकडे जत्राला आपल्या घोरपड्या आईच्या आजीसोबत यायचो आणि हट्ट करत राहायचो, मला हे पाहिजे ते पाहिजे. तर मित्रांनो ते दिवसच वेगळे होते लहानपणीचे. खूप मज्जा केली जत्रा वगैरे फिरून.
गर्दी बघू शकता मित्रांनो किती आहे. तर आपल्याला दर्शन घ्यायला सुद्धा एवढीच लाईन लागणार आहे, बघूया. जाम बाजाराला इकडं पोरांनी खेळली, पोरांनी खेळली पोंग, तुमच्या बायकोला गळ्यातला बिळातला घ्या बरं का इथं.
सगळ्या लोकांची इकडे घाई गडबड चालली होती. कोण खेळणी घेतंय, कोण घरी जायची घाई करतंय, तर काही दुकानवाले गिऱ्हाईक नाही म्हणून मोबाईलमध्ये डोकं घालून बसले होते.
मित्रांनो आता आपण आलोय मंदिरापाशी, पण खूप गर्दीच आहे, तरी पण आपण अर्ध्या जत्रा झाली आलो, तरी लोक चाललेत हळूहळू. कसं आहे दादा गोदडा? ऐंशी रुपये पाव मित्रांनो, ऐंशी रुपये पाव. येऊ येऊ आपण येताना घेऊ मित्रांनो. आपल्या मंदिराच्या बाजूने मित्रांनो इकडे असे दुकान आहेत, खूप फिरण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. आता इथं ओटी बिटी घ्यायचं आहे, आता बघूया ओटी घेऊया इथे. ओटी मम्मी घेते ओटी. दादा समोर चाललेत, त्यांचं नवस आहे तरी हे कोंबडा घेऊन चाललेत, कोंबडा. आपण मंदिरापाशी येऊन पोहोचलेलोच आहे, बघू शकता आपल्या आईचं मंदिर. हळूहळू जाऊया आहे इकडून रस्ता जायला. आपण नदीवर आंघोळ करायला येऊ नंतर, आता नाही.
लोक बघू शकता तिकडच्या खालच्या मंदिराकडे कशी लाईन लागले. तिकडे खाली पण मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो आपण आता मंदिरापासून पोहोचलेलोच आहे, दाखवतो तुम्हाला. गर्दी आहे खूप इथं, चप्पल बिपला काढायला लागतील. ठेवू इथं कुठंतरी. तर आपण आता मंदिरापाशी पोहोचलेलो आहे, लाईन लावायला लागेल आपल्याला. मित्रांनो आता आपण इथं नारळ घेऊया. तर लाईन खूप बघू शकता, इथं लाईन लागलेली आहे. आणि मी आता लाईन नाही लावणार, डायरेक्ट घुसणार आहे आतमध्ये. बघू काय म्हणतात कॅमेरावाले, डायरेक्ट बघूया. आता लाईन नाही लावणार आहे मी, जातो आता मी डायरेक्ट आतमध्ये. तर मित्रांनो आपला प्लॅन कॅन्सल झालेला आहे, डायरेक्ट जायचं. आता आपण लाईनीमध्ये उभं आहे, रॉकिन मी उभा आहे. नारळ घेऊन. नारळ दाखव रे, नारळ घेऊन आम्ही उभा आहे, आता आम्ही लाईनीत जाणार आहे. तर मित्रांनो आता आपण आलो मंदिरापाशी जवळच, थोड्या वेळानंतर. आणि लाईन बघू शकता किती वाढलेली आहे. थोड्या वेळात आपलं दर्शन होईल, गर्दी आहे खूप.
मंदिराचा परिसर भाविकांनी भरलेला होता. तर बघू शकता मित्रांनो, संध्याकाळ झाली होती तरी किती भाविकांची गर्दी होती. आम्ही सुद्धा मुंबईवरून लेट निघाल्यामुळे आम्हाला यायला इकडे उशीर झाला. दोन हजार सतरामध्ये मित्रांनो गंभीरवाडी येथील आदिवासी मित्रमंडळ, कामगार मित्रमंडळ आणि आदिवासी विचारमंच यांच्या संयुक्त विद्यमानाने शंभर किलोमीटरची पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. ही यात्रा आदिवासी महिलांनी घोरपडे आईची पालखी पायी चालवत रंधा धबधब्याजवळील मंदिरात आणली होती. या कार्यक्रमात ढोलताशांच्या गजरात देवीची पालखी मिरवली गेली होती आणि विविध धार्मिक विधी, नवसपूर्ती, गोंधळ, भजन, कीर्तन आणि पारंपरिक नृत्य गाणी सादर करीत ही पालखी सोहळा पार पाडला होता.
तर मित्रांनो आप- आपल्या इथं देवीचं मंदिर आहे आणि देवीच्या मंदिराच्या डाव्या हातालाच इकडे ज्यांनी नवस बोललेले असतात ते ते नवसाचे कोंबडे आणि काही लोकांचे जावळ सुद्धा असतात. जावळ लोक इथं द्यायला येतात. इकडे बाजूला जागा केलेली आहे मस्त, लोक आणि जेवण सुद्धा इथं करून खातात. आणि इथं आज सकाळी मिरवणुकीत काठी काढले, तिथे स्थानपन्न केलेली आहे. आपल्याकडे तुम्ही बघितलंच असेल आपल्या चिंचोणे गावची कशी जत्रा असते, तसंच पण इकडे थोडंसं वेगळं असतं. देवीचं मंदिर म्हटलं तर खूप मोठी जत्रा असते इथे. तर मित्रांनो जय मित्रांनो आपण आता मंदिरात येऊन पोहोचलेलो आहे. सर्व पाय वगैरे पडत आहे या आपली आई.
तर मित्रांनो, आता मंदिरात आपलं दर्शन झालेलं आहे. जास्त आपण थांबलो नाही, आज जत्रा असल्यामुळे गर्दी असते म्हणून आपण पटकन निघालोय. आणि लाईन बघू शकता, लाईन वाढलेलीच आहे. तर मित्रांनो, आपण आता नारळ फोडूया. रॉकीकडे देऊया नारळ फोडायला. आता पाच निवदाचं पाच ठेवू तिथं फोड. तर मित्रांनो, आता आपण नारळ फोडायला आलेलो इथे. आपलं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे, काही गर्दी नव्हती, थोडंसं लेट आल्यामुळे. आणि ते सगळे भाविक दर्शन करून आल्यानंतर इथे नारळ फोडतायत. रॉकीने सुद्धा नारळ फोडलेला आहे. ठेवला का? घेतला पुढे.
तर मित्रांनो, आपलं दर्शन झाल्यानंतर आपण चाललो होतो आपल्या काकाच्या दुकानावरती. त्यांचा ऊसाचा रसाचा स्टॉल होता, तर मग आपण तिकडे जाणार होतो रस प्यायला. तर मालकीन मॅन बघा कशा हसतायत या दुकानाच्या मालकीन आणि हे मालक. तर काका बोलले बसा रस पिऊनच जा. म्हटलं हा, आम्ही रस पिऊनच जाणार आहे. तर काकांनी काढलं ऊस आणि घेतला रस बनवायला. एकीकडे मावशीने थंडगार बर्फ टाकून ग्लासामध्ये रस ओतला. मस्त सगळे इकडे ऊसाचा रस पित होते थंडगार. मित्रांनो, ऊसाचा रस प्यायचा आनंदच खूप वेगळा आहे. तुम्ही पण या मित्रांनो रस पियाला. रस प्यायला या म्हटलं माय ऊसाचा. तर मित्रांनो, रस प्यायला या मस्त थंडगार. मी रस पित होतो इकडे आणि काका तिकडून मला हाय करत होते. ते बघा काका हाय करतायत. तर मस्त काका पण फुल व्हिडिओमध्ये सपोर्ट करतायत.
आपल्याला धगधगते कार्यकर्ते माहीभाऊ डोंगरे भेटलेले. काय म्हणता? एकदम मजेत मजेत भेटलेले. तर मित्रांनो, आपल्याला माहीभाऊंची भेट झालेली, बघितलाच असेल. जास्त काय आपण शूट घेतला नाही, तर बोलतो व्हिडिओ मध्ये घेऊ नको जास्त, तर आपण काय घेतलं नाहीये. तर मस्त आपण आता जाऊया फिरायला. मित्रांनो, इकडे आला ना असं मन प्रसन्नच होऊन जातं. इकडं मस्त असं नदीचं पाणी आणि असं सौंदर्य दिसतं इकडे, डोंगर दरा वगैरे.
आणि हे ब्रिज केलं मित्रांनो हे चालण्यासाठी खूपच भारी, अशी मजा येते ना इथून. कुठेतरी आपण स्वर्गात आलो असं वाटतं. आणि इकडे इथे भाविक नदीवरती आंघोळ करतायत, काही हातपाय तोंड धुतात गरमीमुळे. आणि तुम्हाला मित्रांनो अजून एक गोष्ट दाखवतो मी.
तुम्ही आपल्या घोरपड्याचं मंदिर बघितलं असेल, पण आपल्या घोरपड्याचं मेन मंदिर ते कुठं आहे हे तुम्हाला दाखवतो मी. तर आता तुम्हाला दाखवतो, बघा तुम्ही. हे बघा, हे आपल्या घोरपड्याचं पहिलं मंदिर जे की आहे आपल्या धबधब्याच्या साईडला. आणि इकडे जायला मित्रांनो खूप अडचण आहे, त्यामुळे दुसरं इकडे मंदिर बांधलेलं आहे. आणि इकडे भाविक सुद्धा येत आहेत, काहींचं नवस असतं ते इकडे येत आहेत. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो किती लांबून इकडे जावं लागतं. तर अर्धे भाविक इकडून चालले आहेत दर्शन घेऊन. आणि हे मित्रांनो खूप कड्यावरती आहे गण. आणि मित्रांनो इकडे पावसाळ्यात आहे ना म्हणजे खूप घातकच, इकडून पूर्ण पाणी वाहतं. कधी कधी हे मंदिराच्या वरतून सुद्धा पाणी वाहून जात असतं. तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तर बघितलं नसेल तर मी पिन करेल कमेंट.
मित्रांनो हे मंदिर असल्यामुळे इथे खूप गर्दी आहे खाली, बघू शकता इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलंच आहे. हे आपल्या आईचं मेन मंदिर आहे. नंतर ते खूप अडचण असल्यामुळे छोटंसं हे मंदिर आहे इथे खाली, जास्त मोठे तर बांधता येणार नव्हतं. आणि ते पावसाळ्यामध्ये खूप पाणी वाहतं, ते मंदिर सुद्धा पाण्याखाली जातं, त्यामुळे साठीच आई ते दुसरं मंदिर तिकडे बांधलेलं आहे. आणि आता आपण इथपर्यंत आलेलोच, आपण जाऊया वरती आणि आता बा जत्रेमधले बाजार फिरूया. तर चला चला. तर मित्रांनो आता आपण आलो होतो आपल्या घोरपडा आईच्या जत्राला. तर आपल्याला आपले माऊ माई भाऊ भेटलेले तिथे बघू शकता, आणि त्यांचे सगळे मित्रबंधू. आपण याच्यासोबत एक फोटो काढणार आहे. खूप दिवसांनी आपली भेट झालेली आहे इथे.
पाच वर्ष लवकरच एकदाला भेटू.
हा खूपच वर्ष. हो.
काय फोन नाही, काय नाही. तर मित्रांनो, आता आपण हिंडूया बाजार जरा, रेवडी शिंगोळी घेऊया, गोदाडा घेऊया खायला, बघूया भेटत आहे का तिथं. मित्रांनो, मम्मी आता थांबली आहे बांगड्या भरायला मावशींकडं. आम्ही बावल्या घ्यायला थांबलो इथं. या आजी विकतात इथं बावले, स्वस्त आणि मस्त मध्ये मित्रांनो. स्टार्टिंग काहीतरी ऐंशी रुपयापासून चालू आहे, त्याने आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्हाला जर आजी कुठे दिसल्या तर नक्की यांच्याकडून खेळणी घ्या मित्रांनो. बावले तुमच्या मुलांसाठी खूप स्वस्त आणि मस्त आहेत. आम्हाला वाटलं खूप महाग असतील, पण खूप रिझनेबल रेट आहे मित्रांनो. ऐंशी रुपयापासून तुम्हाला त्या बावल्या चालू आहेत. मित्रांनो, आता आपण थांबलो रेवडी शेंगोळी घ्यायला, इथं तुम्हाला दाखवतो.
आम्ही थांबलो होतो इथे रेवडी शेंगोळी घ्यायला. रेवडी शेंगोळी म्हणजे मित्रांनो आपल्या जत्रेतला पहिला मान आलाच. तुम्ही सुद्धा जत्रेला गेला असाल तर तुमच्याकडे सुद्धा रेवडी शेंगोळी घरामध्ये असतीलच. आणि इकडे बघू शकता की इकडे मस्त वडे आणि भजी ठेवले होते. आणि हे दादा म्हटले आम्हाला की मला पण घ्या व्हिडिओमध्ये, माझा पण मान आलाच की मी पण बनवतो इकडे जलेबी. मग काय दादाने टाकले होते मस्त ताज्या ताज्या जलेबी. मग ते म्हणते थांब तुला व्हिडिओमध्ये मी काढून दाखवतो. म्हटलं हा दाखवा दाखवा. त्यांनी मस्त असे जलेबी टाकल्याच होत्या मस्त कुरकुरीत. मग काढले त्यांनी लगेच पाकात टाकले. इकडे बघू शकता मस्त टाकता आहे त्या जिलेब्या. त्यांनी मला तुम्ही फेमस होणार बरं का आता माझ्या ब्लॉगमधून. आपले पण तीन हजार सबस्क्रायबर व्हायला आलेत, तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि हे मस्त वडे आणि जिलेबी खाऊन घ्या बरं का व्हिडिओमधूनच. <laughs>
रेवडी शेंगोळी म्हटलं मित्रांनो, जत्रातला आपला पहिला खाऊ आलाच. आपण आता कुल्फी खायला थांबलो इथं मस्त गारगार.
तर मित्रांनो या मस्त थंडगार कुल्फी खायला तुम्ही पण या उन्हामध्ये.
तर मित्रांनो, ही अशी होती आपल्या रंध्याची म्हणजे आपल्या घोरपड्याची जत्रा. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच शेअर करा तुमच्या मित्रपरिवारापर्यंत. आणि आता भेटूया आपण अशीच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर कुठे जत्रा गेल तर अजून जत्रा दाखवलं तुम्हाला मित्रांनो मी. तर चला, व्हिडिओ आवडले असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.